Hi friends, welcome back to my channel Two Spoons with Neha. आज आपण बघणार आहे, जर आपल्याकडे कुठचीच भाजी नसेल तर चण्याच्या पिठापासून आपण कशी भाजी तयार करणार. ही जी भाजी आहे ना, मी ही चण्याच्या पिठापासून बनवलेली आहे आणि ही खूप छान आणि सुंदर टेस्टी बनवून तयार होते. जर तुमच्याकडे पण कधी भाजीचा ऑप्शन आपल्या घरी कधी कधी नसतो तेव्हा ही भाजी एकदम बेस्ट आहे, ती तुम्ही बनवू शकता. त्यासाठी इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण दोन वाटी सॉरी दीड वाटी चण्याचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. थोडासा बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि त्याचबरोबर थोडंसं जिरं आपण हातावरती असं क्रश करून टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला एक चमचा आपल्याला ओवा इथे हातावरती क्रश करून टाकायचा आहे. हे सगळं आपण आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व सुकं सुकं साहित्य आधी मिक्स करायचं आहे, नाहीतर मग आपला बेकिंग सोडा एकाच ठिकाणी कुठेतरी लागेल म्हणून. आणि मग नंतर थोडंसं आपल्याला ऑइल टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर ते आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सगळं जे आहे ना ते आपण आता आपण ह्याचा एक घट्ट असा गोळा पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त कडकही नाही आणि जास्त नरमही नाही, असं मीडियम असा सॉफ्ट असा डो आपल्याला ह्याचा तयार करायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करायचं आहे, नाहीतर मग जास्तच पाणी पडतं, बेसन पाणी लगेच शोषून घेतं. अशा प्रकारे हा आपला गोळा तयार झालेला आहे. आता ह्याच्यावरती हा हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं ऑइल लावून ह्याला पूर्ण सर्व साईडनी ग्रीस करून घ्यायचं आहे ऑइलनी. तुम्ही पाहू शकता आपला हा जो गोळा आहे, चण्याच्या पिठाचं मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आता मी इथे एका टोपामध्ये पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. पाण्याला पूर्णपणे व्यवस्थित उकळ आल्याच्या नंतर आपण जे चण्याच्या पिठाचं पीठ बनवलं होतं त्याचे आपल्याला अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला त्याचे त्याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत आणि मग त्या एक एक करून आपल्याला आपल्या ह्या उकळत्या पाण्यामध्ये सोडायच्या आहेत. काही काही जण जेव्हा ही रेसिपी तयार करतात तेव्हा चण्याच्या पिठामध्येच सगळे मसाले पण ॲड करतात, म्हणजेच लाल मसाला आणि जे पण जे पण तुमच्याकडे गरम मसाला वगैरे ह्या चण्याच्या पिठामध्ये ॲड करतात. पण असं केल्याने ही जी रेसिपी आहे ना ती अत्यंत म्हणजे खूपच जास्त स्पायसी बनते आणि ती आपण खाऊ पण नाही शकत आणि मुलं तर अजिबात नाही खाऊ शकत, ती एवढी स्पायसी बनते. जर तुम्हाला स्पायसी हवी असेल तर तुम्ही त्याच्यामध्येच लाल मसाला पण ॲड करू शकता आणि हळद ॲड करू शकता. आता आपण तोपर्यंत इथे वाटण तयार करूया. त्यासाठी मिक्सरमध्ये मी दोन मोठे टोमॅटो आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्ध इंच अद्रक घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घ्यायची आणि मिक्सरला लावून ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले हे जे आहेत ना, जे आपण उकळवायला ठेवले होते चण्याच्या पिठाचे वड्या, त्या आपल्याला शिजून तयार आहेत. आता आपण ह्या ज्या वड्या आहेत ना त्या साईडला काढून घेऊया आणि ते पाणी साईडला ठेवूया, ते आपण नंतर वापरायचं आहे. आता जे आपण एक इथे कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला राई जिरं आणि हिंग टाकून घ्यायचा आहे. राई तडतडली की त्याच्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून झाल्याच्यानंतर तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. कांदा व्यवस्थित आपल्याला करपवायचा नाही आहे, थोडासा पिंकिश करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण ह्या ज्या वड्या तयार केलेल्या आहेत बेसनाच्या ना, त्याच्या आपण असे छोटे छोटे आपल्याला तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही कट करून घेऊ शकता, छोटे छोटे तुकडे. मी असे छोटे छोटे सर्कल तर ह्याचे कट करून घेतलेले आहेत. आपला कांदा तुम्ही पाहू शकता इथे तयार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या कांद्यामध्ये आपण जी टोमॅटोची प्युरी तयार केली होती, टोमॅटो आणि कोथिंबीरची, ती ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता ही कॉ टोमॅटो आपण कच्चे टाकले होते, त्याच्यामुळे हे लवकर ह्याला घाई नाही करायची आहे शिजवायची, ह्याला थोडा टाईम द्यायचा आहे आणि व्यवस्थित स्लो गॅसवरती पाच मिनटासाठी ह्याला ऑइल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे एक तोपर्यंत आपण इथे एक वाटी दही घ्यायचं आणि त्या दही दह्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा बेसन टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम एकजीव झालं पाहिजे हे मिश्रण, एवढं असं घट्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बेसनाचं पिठाचे गठ्ठे नाही राहिले पाहिजे. तोपर्यंत आपली ही जी ग्रेव्ही आहे ना, बेस आहे ना, तो तयार होतो आहे. तुम्ही पाहू शकता त्याला व्यवस्थित असं ऑइल सुटलेलं आहे आणि ते तयार झालं आहे. आता आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. मी इथे एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडंसं धना जिरा पावडर, हे सगळं टाकून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर त्याला ऑइल सुटल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. दही टाकताना आपण आपला गॅस जो आहे ना तो बंद करायचा आहे आणि मग हे दही टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही जोपर्यंत आपल्या त्या बेसमध्ये मिक्सचरमध्ये तयार हो मिक्स होत नाही व्यवस्थितपणे तोपर्यंत हे कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे आणि आपला गॅस बंद असला पाहिजे, नाहीतर मग आपलं दही फाटून ते सगळं असं फाटल्यासारखं तय फाटून जातं दही. आता आपण मिक्स झालेलं आहे, मग आता आपण गॅस चालू करूया आणि हे जे आपण मगाशी आपल्या बेसनाच्या वड्या ज्या उकळवून घेतल्या ना तेच हे पाणी आहे, ते आपण आता इथे दही मिक्स झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ह्याला मस्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चारी साईडनी सगळं व्यवस्थित ढवळून ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडासा लाल मसाला टाकला आहे, कश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण मला याचा थोडासा कलर डल दिसतोय म्हणून. हे व्यवस्थित ह्याला बुडबुडे आले, उकळी आली, एक उकळी आल्याच्या नंतर चांगली ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आपण जे आपले आपल्या वड्या ज्या आपण कट करून घेतलेल्या होत्या बेसनच्या त्या आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायच्या आहेत.
बेसनच्या वड्यांना त्या ग्रेव्हीची टेस्ट येण्याकरता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ह्याला आपण पाच मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे स्लो गॅसवरती. तुम्हाला जेवढी पाण्याची कन्सिस्टन्सी हवी आहे, जेवढी जेवढी ग्रेव्ही तुम्हाला पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाच मिनटं मी ह्याला शिजवून घेणार आहे अगदी व्यवस्थित पाणी आटेपर्यंत. तुम्ही पाहू शकता पाणी आटवून व्यवस्थित अशी आपली छान टेस्टी अशी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही तुमच्याकडे जर काहीच ऑप्शन नसेल तेव्हा पाव बनवू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझी रेसिपी शेअर करा. Thank you for watching.